नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आता दुपारी मी हा Video करतो आहे आणि चार वाजता तुमच्या समोर येईल आणि तीन वाजता उमेदवारी अर्ज भरायची जी शेवटची तारीख वेळ आहे ती पण संपून जात आहे. आणि आपल्या असं लक्षात येईल की अक्षरशः शेकडो नव्हे हजारो लोकांनी अर्ज भरलेले आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल बोलतोय, Maharashtra त जी आता चालू आहे. आजचा शेवटचा दिवस आणि ही शेवटची मुदत. आश्चर्य याचं वाटतं की राजकीय जे कार्यकर्ते आहेत त्यांचं त्याच्या बाबतीतलं भांडण मी समजू शकतो, त्यांचा संघर्ष मी समजू शकतो. आपण पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत, इतक्या दिवसापासून आपण सतरंजा उचलत आहोत आणि मग आता वेळेवरती तुम्ही दुसऱ्यांना तिकीट देणार, बाहेरच्यांना करणार, म्हणून त्यांनी भांडण करणे, बंडखोरी करणे, अर्ज भरणे हे सगळं मी समजू शकतो, कारण की तो प्रत्यक्ष राजकीय कार्यकर्ता आहे, त्याचं ते क्षेत्र आहे. मला जो आज थोडासा वेगळा विषय मांडायचा तो हा की जे त्या क्षेत्रातले नाहीत आणि अचानक त्यांना साक्षात्कार होतो की नाही नाही आता आपण निवडणुकीला उभं राहा पाहिजे, उभं राहायला पाहिजे, आपली लोकप्रियता फार आहे. कुठल्याही क्षेत्रातली लोकप्रियता ही ती तिथून उचलून ती प्रत्यक्ष राजकीय क्षेत्रामध्ये ती पणाला लावणे ह्याचा मोह का होतो? तुमचं तुमचं क्षेत्र आहे, तुम्ही त्याच्यात काम करता, तुम्हाला बुद्धिमत्ता आहे, प्रतिभा आहे, तुमचं कौशल्य आहे, हे सगळ्याचा उपयोग तुमच्या क्षेत्रामध्ये करायच्या ऐवजी बाकीच्या क्षेत्रातल्या लोकांना राजकारणात का घुसावं वाटतं? राजकारणातल्या लोकांचं मी समजू शकतो. किंवा आता ही राजकीय पक्षांना सुद्धा स्वतःचा पक्ष, सगळी मोठी संघटना, कार्यकर्ते सगळं असताना कोणीतरी अमुक तमुक सेलिब्रिटी आहे, विशेषतः चित्रपटातला वगैरे असला की सगळ्यांना फारच भरतं येतं आणि लोकही त्याला मतदान करतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे म्हणजे हेमवती नंदन बहुगुणासारख्या ज्येष्ठ Congress ज्येष्ठ नेत्याला पाडायचं म्हणून अमिताभ बच्चनला तिकीट द्यायचं आणि त्यांना निवडून यायचं, हे जे भारतभरचं गाजलेलं उदाहरण, नंतर त्यांना ते राजकारण सोडून द्यायचं. म्हणजे मग तुम्ही फक्त त्यांना पाडण्यापुरतं हे केलं होतं नाही, इतकं करून उपयोग काय झाला? नंतर तर जनता दलाचं सरकार आलंच आलं. ज्या हेतूनी हेमवंती नंदन बहुगुणांना पाडण्यासाठी अमिताभला उभं केलं गेले होतं ते पडले हे ठीक आहे, पण पुढं काय घडलं? न अमिताभ राजकारणात आला न Congress चं राज, त्याच्यानंतर तर आज तागायत Congress ला स्वतःचं बहुमत मिळालेलं नाही. म्हणजे त्याचाही उद्देश सफल होत नाही, इकडे सफल होत नाही. दुसरा एक तोटा असा संभवतो की वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं त्याच्या क्षेत्रातलं जे काही चांगलं करतायत, हे जे करतायत चांगलं त्याच्याबद्दल बोलतोय, त्यांना त्याच्या क्षेत्रात काही करता येत नाही म्हणून इकडं आला आणि इकडं काहीतरी बरं केलं तरी मी समजू शकेल. पण जे लोक त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात काही चांगलं काम करतायत त्यांना तुम्ही जबरदस्तीनं उचलता आणि इकडं आणता, तिकडचे वाटोळं होतं कारण की त्या क्षे त्या क्षेत्रातलं त्या माणसाचं योगदान मोठं असतं, त्याच्यामुळे तिकडं काहीतरी चांगलं घडू शकलं असतं. आणि इकडे वाटोळं होतं कारण की त्याला राजकारण कळलं असं नाही, ज्याला कळतं त्याच्याबद्दल मी म्हणत नाहीये.
ज्यांच्याकडे ही क्षमता आहे, अष्टपैलू आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात ते लोक काम करतात, फार मोजके असतात, ते अपवाद सोडून द्या. बहुतांश वेळा असं होतं की एका क्षेत्रातला माणूस, लोकप्रिय माणूस दुसरीकडे राजकीय क्षेत्रात तुम्ही आणून बसवता, तात्पुरतं काहीतरी थोडीफार संधी मिळते, एखाद्या असं निवडून येतो, पण पुढं काय? मी तुम्हाला अजून एक छोटं उदाहरण सांगतो. दोन हजार एकची गोष्ट आहे. मी परभणीला ज्या ठिकाणी व्यवसाय करत होतो ती जागा नवीन होती, त्या ठिकाणी फर्निचर करायचं होतं. जावेद नावाचं एक अतिशय सुंदर सुतार मला मिळाला आणि त्यांना फार चांगलं काम माझ्याकडे करून दिलं आणि काम अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं असताना तो गायब झाला. थोडासा भाग उरला होता आणि ते काही संपच ना. मग कसं बसं त्याचा एक सहकारी होता, त्याच्या हातानं आम्ही ते पूर्ण करून घेतलं आणि मग तो काही दिवसानंतर उगवला. उगवला तर हातामध्ये पेढे वगैरे घेऊन, का तर त्याला तेव्हा नगरपालिकेचं तेव्हाची निवडणूक होती आणि तिकीट मिळालं होतं आणि तो उभं राहिला होता, निवडून आला होता. चांगली गोष्ट आहे म्हणलं, काहीतरी करेल. एकच टर्म जेमतेम त्याला ती मिळाली, पुढच्या वेळेस तो काही निवडून आला नाही. त्या सगळ्यातून तोटा असा झाला की एक चांगलं काम करणारा कार्पेंटर सुतार तो नको त्या धंद्याला लागला तिकडे आणि इकडं त्याची खोटी होऊन बसली. अक्षरशः गेले चोवीस पंचवीस वर्ष झाले त्यानं माझ्याकडे जे काम केलं होतं आणि ज्या अलमाऱ्या केलेल्या होत्या त्या तिथून उचलून मी छत्रपती संभाजीनगरला आणल्या आणल्या. इथे दोन ठिकाणी त्याची बदलाबदली झाली एका ठिकाणी. आजही ते सगळं फर्निचर चौथ्या जागी, म्हणजे मूळ जिथं केलं होतं तिथून काढून चौथ्या जागी ते व्यवस्थित शाबूत चांगलं दिसणारं आजही आहे. म्हणजे अशी एखादी क्षमता असलेला तो कार्पेंटर, तो सुतार, त्याच्यामध्ये जी कुशलता आहे त्याचा विकास करायचा सोडून आम्ही त्याला तिथून उचललं, त्याला राजकारणात टाकलं. राजकारणात तो काही त्याचं भलं झालं नाही, तिकडं ते वाटोळं झालं तशा अर्थाने, इकडे त्याचं दूध म्हणजे डोकं सगळं बदलून गेलं. हे असं का होतं? आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना, ह्या सगळ्यांना राजकारणाचा मोह का पडतो? ह्याच्या मुळाशी जर गेलं तर तुमच्या असं लक्षात येईल की नेहरूंनी जी नीती राबवलेली होती ती त्याला कारणीभूत आहे. राम मनोहर लोहियांसारख्यांनी तर फार आधीपासून ह्याच्यातला धोका ओळखला होता आणि जवाहर कसा सत्ताकांक्षी आहे असं ते म्हणायचे. सगळ्यांना त्या सत्तेच्या नादाला लावायचं, लायसन कोटा परमिट राजच्या निमित्तानं सगळं काही शासनाच्या हातीमध्ये हातामध्ये ठेवायचं, नियंत्रण त्यांच्याकडे ठेवायची. त्याच्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकीय हस्तक्षेप सुरू होतो आणि सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे अशी जी आम्ही घोषणा शेतकरी चळवळीत देतो ती प्रत्येक ठिकाणी अनुभवाला येते. सांस्कृतिक क्षेत्र जिच्यामध्ये मी काम करतोय किंवा साहित्य क्षेत्र, साहित्य अकादमी, त्याच्यानंतर साहित्य महामंडळ, साहित्य संमेलनं, त्या मंचावरचे धिंगाणे किंवा साहित्य संस्कृती मंडळानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये साहित्य संमेलनं घेतली, त्याला अनुदान कसे दिले आणि त्याच्यामध्ये साहित्यिकांनाच कसे पैसे नाही भेटले म्हणून मानधन अतिशय कमी दिलं गेलं म्हणून जी समाज माध्यमावर चर्चा झाली, नको त्या गोष्टीवर खर्च झाला. आणि एवढं सगळं करून गेल्या कित्येक वर्षामध्ये साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून प्रतिभावंत गेलेत किंवा त्यांनी काही चांगलं निर्माण केलं असं उदाहरण नाही.
संगीताच्या क्षेत्रामध्ये शासन स्वतः कितीतरी सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी पुढाकार घेतं, वाटेल तेवढा पैसा खर्च करतं, पण त्याच्यातून चांगल्या कला कलेला प्रोत्साहन मिळालं असं नाही. काही कलाकारांचा स्वार्थी व्यावहारिक पातळीवरती फायदा झाला असेल ती गोष्ट वेगळी. प्रत्येक क्षेत्रामध्ये असं होऊन बसतं. हे सगळं नेहरूंनी सगळं सरकारपाशी आणून ठेवायचं, सगळं सरकारनी करायचं आणि बाकीच्यांनी हातवरती करायचे. ह्याच्यामुळे त्या सरकारमध्ये जावं, कारण की त्या गुळाभोवती मुंगळे गोळा होणारच, कारण तुम्ही तिथं गुळ आणून ठेवलेला आहे. सरकारी हस्तक्षेपाचा गुळ प्रत्येक क्षेत्रामध्ये ला तिथं आणून ठेवल्यामुळे त्याच्या भोवती मुंगळे वाढणारच. ह्याच्या नेमकं उलटं जर तुम्ही हे सगळं आउटसोर्स करत गेलात किंवा सरकारी सर अतिशय कमी मिनिमम अतिशय प्रशासन करण्यापुरतं सरकार असावं, प्रत्येक गोष्टीत सरकारने हस्तक्षेप, शिक्षण क्षेत्रामध्ये काय गरज आहे सरकारने हस्तक्षेप करायची? सरकारने अभ्यासक्रम ठरवावा, सरकारने काही नियम घालून द्यावेत आणि करू द्यावं प्रत्येकाला काय शाळा करायची. इतके उपर फारच तुम्हाला काळजी असेल तर स्वतः सध्या सरकारच्या स्वतःच्या ग्रांट दिलेल्या म्हणत नाही मी, सरकारच्या स्वतःच्या ज्या शाळा आहेत त्या सरकारने चालू ठेवाव्यात, फारच त्यांना कळवळा असेल तर. प्रत्येक ठिकाणी आपण काय करतो, मी साहित्य, संस्कृती, कला, क्रीडा, उद्योग जगत कुठं लायसन, कोटा, परमिट राज वापरायचे, कुठं कारखाना काढायचा आणि कुठं नाही, साखर कारखाना किती, प्रत्येक निर्णयात तुम्ही सरकार आणलं की प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना वाटतं की आपण सरकारमध्ये घुसावं. न त्याच्यातून सरकारी कारभार नीट चालतो, न त्या ठिकाणी बाकीच्या क्षेत्राचं काही भलं होतं. आज प्रत्येकाला तिकीट हवं आहे. प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रातला महत्वाकांक्षी एखादा माणूस, खूप काही चांगलं करणारा माणूस राजकारणात जाऊ पाहतो, त्याचं कारण ते आहे. तिकीट मागणाऱ्यांची संख्या का वाढते? केवळ एक एक दुकट्या पक्षाचं नाव घेत नाही मी, प्रत्येकालाच का उभं राहावं वाटतं? मी माझ्या क्षेत्रात राहून ठामपणे काम करावं असं मला का नाही वाटत? किंवा आपले म्हणून जे तत्व आहेत त्याला आपण चिटकून राहावं. मी ही काही तुम्हाला उंटावर बसून शहाणपणा शिकवतोय असं म्हणून सांगत नाही. मी स्वतः ज्या शेतकरी चळवळीत काम करतो त्यांनी दोन हजार चौदाला आम आदमी पक्षाबरोबर निवडणूक लढवायचं ठरवलं आणि आमचे बरेच कार्यकर्ते नेते उभे पण राहिले. Maharashtra त आम आदमी पक्षाच्या चिन्हावरती एकाच उमेदवाराचे डिपॉझिट वाचलं होतं आणि तो शेतकरी संघटनेचा होता. आमचे माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप चंद्रपूरला ते उभे होते आणि त्यांना सव्वा दोन लाख मतं पडले आणि त्यांचंच फक्त डिपॉझिट वाचले, बाकीच्या सगळ्यांचं गेलं होतं. छत्रपती संभाजीनगर किंवा माझं मूळ गाव परभणी या ठिकाणी तुम्ही उभं राहाल का म्हणजे मला विचारलं चळवळीचा कार्यकर्ता म्हणून, मी काही राजकीय कार्यकर्ता नव्हतो. मी म्हणलं चळवळीचा भाग म्हणून मी उभं राहील. त्याच्यातली जी आट होती की तुम्ही समा त्या आम आदमी पक्षाचं सभासदत्व स्वीकारायचं, म्हटलं ते मला शक्य नाही, कारण की तुमची जी विचारसरणी आहे ती आम्ही जी स्वतंत्रतावादी विचारसरणी मानतो त्याच्या विरोधातली आहे. ते म्हणे मग तसं जमणार नाही. म्हणलं काय हरकत नाही, माझी काही महत्वाकांक्षा नाही. अण्णा हजारेंबरोबर भेट झाली, अण्णा हजारेंच्या इथल्या मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावरच्या सभेमध्ये मी प्रत्यक्ष मंचावरती होतो सुद्धा. पण जेव्हा असं माझ्या लक्षात आलं की बाबा हे तर आपण पाळू शकत नाही, मी बाजूला झालो. इतकंच नाही, त्याच्यानंतर ज्यांना साथी सुभाष लोमटे यांना इथे तिकीट मिळाल्याच्या नंतर त्यांचा आम्ही प्रचार सुद्धा केला.
मला तिकीट नाही मिळालं म्हणून मी रागानं घरी बसावं, कारण की माझी ती महत्वाकांक्षाच नव्हती. मी त्या उमेदवाराचा प्रचार सुद्धा केला, ज्यांच्याशी आमचे वैचारिक मतभेद असून सुद्धा मेधा पाटकर जेव्हा इथे त्यांच्या सभेसाठी आल्या होत्या त्या सभेचं सगळं सूत्रसंचालन मी केलं. पण जिथं पटलं नाही, जिथे विचार जुळले नाहीत, कारण की मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी राजकीय कार्यकर्ता असला असतो तर मी मरमर करून त्यांचा सभासदत्व घेऊन ती, ती निवडणूक लढवून तो अनुभव घेऊन त्याच्यातून त्याच्या जीवावरती पुढचं काहीतरी राजकारण केलं असतं. पण जे नाहीत, उद्योगपती आहेत, कलाकार आहेत, खेळाडू आहेत, कलावंत आहेत, लेखक आहेत, साहित्यिक आहेत, या सगळ्यांनी त्याच्यामध्ये घुसायचं काही गरजच नाही. आपण आपलेही ठरवलं पाहिजे. प्रत्येक जण त्या राजकीय पक्षाच्या तिथे घुसू पाहत आहे आणि मला तिकीट मिळावं, मरमर करावं म्हणून एक होतं. ह्याचं कारण म्हणजे नको नको त्या ठिकाणी सरकारचा हस्तक्षेप वाढून बसलेला आहे. तो सगळा गूळ त्या सरकार नावाच्या संस्थेमध्ये आहे, म्हणून आम्हाला तिथे जाऊन उभं राहायचं असतं. तिकीट मिळावं त्या संदर्भातली ही उसंतवाणी. सांगा बाबा सांगा, तिकीट देता का, पक्षात घेता का, सांगा जरा. करायची आहे ही समाजसेवा, सत्तेचा तो मेवा हवाच ना. कोणताही असो हवा फक्त पक्ष, नसता अपक्ष उभे राहू. कुणाशीही करू युतीनी आघाडी, करुनी बिघाडी इतरांची. नकाच विचारू निष्ठानी धोरण, स्वार्थाचे तोरण दारावर. लागू दे रे किती लागेल जो पैसा, करू खेळ तैसा वसुलीचा. कांत सत्तांधांनी मांडला बाजार, कांत सत्तांधांनी मांडला बाजार, रुजला आजार खोलवर, रुजला आजार खोलवर. राजकीय पक्षाच्या लोकांनी काय करायचं ते करू द्या, पण माझं बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना विनंती आहे, आग्रह आहे, हट्ट आहे, तुम्ही ह्या नादाला लागू नका. तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये उलट सरकारची मदत घ्या, माझं त्याला काही विरोध नाही. सरकारकडे जा, सरकार म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही आभाळातून पडलेली, पण सरकारवरती अवलंबून राहिल्याच्या नंतर एक पंगुत्व येतं आणि ती चळवळ पुढे चालत नाही, असा आमचा अनुभव आहे. आम्ही स्वतः ज्या सांस्कृतिक चळवळीमध्ये सध्या सक्रियपणे काम करतो आहोत त्या सगळ्या ठिकाणी शक्य त्या तिथे आम्ही सरकारची मदत घेत नाही, राजकीय नेत्यांकडे जात नाही. ते आले तर स्वागत आहे, रसिक म्हणून तुम्ही या, तुम्ही स्वेच्छा देणगी द्या, आम्ही तुमच्या देणग्यांचा स्वीकार करायला बसलेलो आहोत, कारण की हे सार्वजनिक काम आहे. पण त्यांच्यावरती अवलंबून ठेवल्याच्या नंतर त्याच्या संदर्भातला शेवटचा किस्सा सांगतो. आत्ताच सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबरला आम्ही या ठिकाणी गालिब महोत्सव घेतला आणि आमच्या त्या नियोजन झालं नंतर आमच्या कलाकाराला दुसऱ्या एका मोठ्या कलाकाराचा फोन आला, अरे तुम्ही घ्यायला लागलात, आमचं पण त्या दरम्यान कार्यक्रम आहे. मला जेव्हा त्या आमच्या कलाकारांनी सांगितलं, मी म्हणलं त्यांचा कार्यक्रम होतच नाही, काळजी करू नको. ते म्हणले कशामुळं? कारण की म्हणले ते राजकीय कार्यकर्त्यांवरती अवलंबून आहेत आणि महानगरपालिकेची निवडणूक तेव्हा अजून जाहीर झाली नव्हती, जाहीर होणार आहे. ते जाहीर झालं की त्या राजकीय नेत्याचं सगळं लक्ष स्वाभाविकपणे राजकारणाकडे जाणं आणि तो कशाला मग गालिब महोत्सव घ्यायला बसला. तसंच झालं, महानगरपालिकेची घोषणा झाली, राजकीय नेते आपोआपच स्वाभाविकपणे त्यांचं कामच आहे, ते तिकडे अडकून पडले आणि हा कलाकार जो त्यांच्यावरती अवलंबून होता बसला तसंच, कारण की ते कार्यक्रम तर होऊच शकत नव्हता, कार्यक्रम झालाच नाही. आणि उलट आम्ही साधेपणानं सर्वसामान्य रसिकांकडून देणग्या घेऊन त्यांच्या जीवावर जो कार्यक्रम करत होतो तो अतिशय सगळ्या धामधुमीमध्ये सुद्धा झाला. त्याच्यामुळे माझं इतर क्षेत्रातल्या कर्तबगार व्यक्तींना विनंती आहे की राजकारणाच्या नादाला लागू नका. हा, ज्यांचा तो पिंड आहे त्यांनी करावं, त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. ज्यांना त्याच्यामध्ये गती आहे, आवड आहे, बिलकुल राजकीय पक्षात जा, कार्यकर्ता म्हणून काम करा, निष्ठेनं तिथं भांडणं करा, तिकीट मिळवा, जिंकून या, पुढे जा. पण ज्याचं दुसऱ्या क्षेत्रातलं कर्तृत्व आहे त्यांनी आपलं क्षेत्र सोडून इथं घुसायची गरज नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.